P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. कोणीतरी कोणासाठी रहस्यकथा, भाग पंधरावा. लेखिका Prachi Sule. Shantanu आणि प्रतीक बाहेरून फिरून आले. संध्याकाळ झाली, काळोख दाटून आला. त्यांना येताना पाहून सखारामने दार उघडले. साहेब, कुठवर गेला होता? यायला एवढा उशीर झाला? म्या थोडा वेळ झोपलो तुमची वाट पाहून, तो म्हणाला. बरं झालं झोपलास ते. मी कदम साहेबांना इथला सारा परिसर दाखवून आलो. तळाकाठी गेलो होतो. बोलण्यात कसा वेळ गेला ते कळलंच नाही. हो साहेब, पण आता रात्रीचे आठ वाजलेत. चहा ठेवू का आणि जेवायला काय करू? सखारामने सखारामने विचारले. चहा. सखा, चहा तर हवाच आहे. आणि झटपट काय बनेल ते सांग. दुपारचं जेवण एकदम मस्त झालंय, आता जास्त खायचे नाहीये. साहेब, झटपट तर पिठलं भाकरी बनेल आणि मिरचीचा ठेचा, तो म्हणाला. वाह, मस्त मेनू. सखाराम, झटपट चहा दे आणि हाच मेनू बनव. साधारण नऊ वाजता आम्ही जेवू आणि रूममध्ये जाऊ. मग परत आम्हाला काहीच लागणार नाही, शंतनू बोलला. जी साहेब, आता चहा आणतो आणि पिठलं भाकरी बनवतो. सखाराम आत निघून गेला. शंतनू आणि प्रतीक तिथल्या सोफ्यावर बसले. शंतनू साहेब, I hope सगळं काही आपण जो विचार केलाय तसंच होईल. सव्वा नऊच्या सुमारास तो भुयाराचा दरवाजा उघडून ठेवू. रुपाली आणि शांताकाकी आधी येणार आहेत. त्यांच्याबरोबर खाली जाऊन तिथल्या जागा रुपालीला दाखवायच्या आहेत. तिच्या आजूबाजूला आपण सगळे असूच. एक चांगलं आहे की तिथे गडद अंधार आहे. थोड्या उजेडाची सोय आपण करणार आहोत. म्हणजे मेणबत्ती, एखादी छोटी मशाल, त्यापेक्षा जास्त काही नाही. जिथे मी माझा कॅमेरा सेट करणार आहे तिथेच उजेड असेल. दहा वाजता माधुकाका त्या दोघांना घेऊन येईल. मग पुढचं सगळं रुपालीच्या हातात असणार आहे, प्रतीक विचार करत बोलला. प्रतीक, जास्त विचार करू नकोस. मला तुझा प्लॅन आणि प्लॅनिंग दोन्ही आवडलं. त्या रावजीला आणि संपतला कायमचं तुरुंगात सडायला पाठवणार हा माझा शब्द आहे. इथल्या पोलिसांकडून काय आणि कसं करून घ्यायचं ते मी बघतो. माझा टेप रेकॉर्डर आहे. चुकून तो उजेडाच्या आड गेला तरी त्याचं बोलणं रेकॉर्ड होईल. हा रावजी का कोण तो फक्त इथे शेर आहे असं आणण्याचा आणतोय, कारण या गावाच्या बाहेर त्याला जग कुठे माहिती आहे. या छोट्या गावातल्या भोळ्या भाबड्या लोकांना सतावतो, पोलिसांना लाच देतो. आता त्याची बोलती कायमची बंद होणार बघच तू, शंतनू मूठ आवळत बोलला. सखाराम चहा घेऊन आला. दोघांना चहा देऊन तो जेवणाची तयारी करायला निघून गेला. दोघांनी चहा संपवला आणि खोलीत आले. प्रतीकने त्याचा कॅमेरा चेक केला. बॅटरी फुल चार्ज होती. शंतनूने रेकॉर्डिंग चालू करून पाहिले. सगळं व्यवस्थित चालू होते. थोडा वेळ असाच गेला. प्रतीकच्या मनावर दडपण आले. आणि का येणार नाही? कोण कुठला अनोळखी तो सहज फिरायला या दुर्गाडीसारख्या छोट्या गावात येतो. एक तरुण मुलगी त्याच्याकडे मदतीची अपेक्षा करते. तो नाही म्हणू शकला असता. काही गरज नव्हती स्वतःहून कुठलं संकट ओढवून घ्यायला. पण मानवाला दोन मनं असतात. एक बाह्य विचार करणारे मन आणि दुसरे आतल्या आत्म्याला साद घालणारे सुप्त मन.
माणुसकीच्या तराजूत त्याच्या सुप्त मनाचा पलडा भारी झाला. आपण काय करतोय ते योग्य की अयोग्य हा विचार त्याच्या बाह्य मनापुरताच सीमित राहिला. त्याने पहिलं पाऊल टाकले. त्याच्या रूपाने रुपालीला आशेचा कवडसा दिसला. प्रतीकला रुपालीबद्दल मनात कुठेतरी हळवी संवेदना जाणवू लागली. जणू आपलं इथे येण्याचं प्रयोजन नियतीने आधीच करून ठेवले होते. माझं कोणीतरी इथे या दूर गावात वाट पाहत होते, त्यासाठी मला इथे यावं लागलं. मी तिच्यासाठी आणि ती माझ्यासाठी. खोल खोल विहिरीच्या तळाशी पाण्याचे बुडबुडे फुटत राहावे तसे प्रतीकच्या मनाच्या तळाशी असले विचार वर येऊ पाहत होते. त्याच्या खांद्यावर कोणाचा तरी हाताचा स्पर्श झाला आणि तो भानावर आला. अरे, कुठल्या विचारात बुडाला एवढा? मगापासून बघतोय एकटक कुठेतरी नजर लावून बसला आहेस. शंतनू काळजीने त्याच्याकडे बघत बोलला. नाही, काही नाही. प्रतीक दुसरीकडे नजर करत बोलला. नाही कसं? तुझा चेहरा सांगतोय तू खूप गहन विचार करतोय. हे बघ, काळजी करू नकोस. पाप कितीही बलवान असले ना तरी पुण्यापुढे ते चिंधी समान आहे. त्याचा विनाश अटळ आहे. आपण जे करतोय त्या पापाला चिरडण्यासाठी, मग जीत आपलीच होणार. शंतनू त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. कदम साहेब, तुमच्या अशा बोलण्याने नवा हुरूप आला बघा. हो, विजय आपलाच होणार. आता बाहेर जाऊन जेवून येऊ, मग दार लावून घेता येईल. प्रतीक बोलला. दोघे बाहेर आले. सखाराम त्यांच्याकडेच येत होता. साहेब, तुम्हाला कसं कळलं मी बोलवायला येतोय ते? अरे, कळायला कशाला हवंय? तू पिठल्याला जी खमंग फोडणी दिली ना, त्याचा सुगंध घेऊन आला बघ आणि ठेचाचा झणकारा. प्रतीक हसत बोलला. सखारामने दोघांना जेवायला वाढले. दोन भाकऱ्या, गरम पिठलं आणि ठेचा. साधं पण रुचकर जेवण करून दोघे समाधानाने उठले. सखा, आता एका महत्त्वाच्या कामासंबंधी माझी आणि कदम साहेबांची मीटिंग होणार आहे, तेव्हा आता आम्ही बाहेर येणार नाही आहोत. सव्वा नऊ वाजलेत. उद्या सकाळी चहाला भेटू. खोलीत पाण्याची बाटली भरलेली आहे. प्रतीक त्याला समजावत बोलला. बरं साहेब, मी हाय जागा. जर काय लागलं तर सांगा. सखारामने म्हटले. हो, अवश्य. बरं, आता खोलीत जातो आम्ही. प्रतीक आणि शंतनू त्याचा निरोप घेऊन खोलीत आले. प्रतीकने दाराला कडी लावली. एक चादर दाराच्या फटीला लावली, म्हणजे आता आतला प्रकाश फटीतून दिसणार नव्हता. प्रतीकने अंघोळ करून कपडे बदलले. टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट घातली. जेवल्यामुळे मेंदू आणि मन अजून तल्लख झाले. शंतनूने देखील कपडे बदलले. प्रतीकने कॅमेरा घेतला तर शंतनूने त्याचा टेप रेकॉर्डर घेतला तर शंतनूने त्याचा रेकॉर्ड रेकॉर्डर घेतला. सोबत दोन टॉर्च, दोन मजबूत घट्ट दोर घेतले. वेळ आलीच तर त्या दोघांना बांधता येईल. सगळी तयारी झाली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं व आश्वासक हसले. प्रतीक, भुयाराचं दार उघड. खाली रुपाली आणि शांताकाकी आल्या असतील. शंतनू म्हणाला.
हो, उघडतो. प्रतीकने गालिचा बाजूला केला. त्याखाली भुयाराचं दार होते. कडी लावली होती. त्याने ती अलगद काढली. दार वर उचलले व एका बाजूला करून ठेवले. खालचा दाट काळोख ओळखीचा असूनही अंगावर आला. काळं विवर जणू. आणि काही मिनिटांत तिथे सोनेरी पिवळा प्रकाश साकाळू लागला. मग जास्त प्रखर झाला. शंतनू आणि प्रतीकने एकाच वेळी खाली पाहिले. खाली शांता आणि रुपाली उभ्या होत्या. शांताच्या हातात पेटती मशाल होती, जी प्रतीकने आणायला सांगितली होती. रुपाली एकदम वेगळी वाटत होती. प्रतीकने रुपालीकडे पाहिलं. तीही त्याच्याकडेच बघत होती. त्या अंधाराच्या उजेडात दोघांच्या नजरा एकमेकांत गुंतल्या. दोघे एकमेकांना नजरेनेच विश्वास, आधार देत होते. प्रतीक, चल खाली उतर. आपल्याला सगळं सेट करायचं आहे. माधू काका कुठल्याही क्षणी येईल. शंतनू म्हणाला. हो चला, मी आधी खाली जातो. तुम्ही सावकाश या. पायऱ्या जास्त नाही आहेत. ते खाली उतरायला लागले तसं शांताने मशालीचा उजेड पायऱ्यांवर टाकला. दोघे उतरून खाली आले. प्रतीकने मधल्या मंडपासारख्या गोलाकार असणाऱ्या जागेत त्याचा हाय लेन्स कॅमेरा फिट केला. पूर्ण चार्ज असल्याने तो सात ते आठ तास आरामात चालणार होता. त्याच ठिकाणी पण दुसऱ्या खांबाला शंतनूने त्याचा रेकॉर्डर बसवला. रेकॉर्डिंग व्यवस्थित होण्यासाठी चार छोटे माईक त्या रेकॉर्डरला कनेक्ट केले. तिथे असलेल्या काळोखामुळे सगळं नीट झाले. ते दोघे हे करत असताना शांता आणि रुपाली त्यांना बघत होत्या. प्रतीक रुपालीजवळ आला. रुपाली, मिताली अशी दिसायची का? त्याने विचारले. हो, अगदी अशीच दिसायची आणि राहायची. बोलताना तिचा कंठ दाटून आला. Thanks Rupali. मला का thanks म्हणताय? अगं, मी सांगितले तसेच तू केले आहेस. हे तर मी माझ्या बहिणीच्या मृत्यूचा मृत्यूचा बदला घेण्यासाठी करते आणि सगळं शक्य झाले ते केवळ तुमच्यामुळे. मीच तुमचे आभार मानते. रुपाली, आता नीट ऐक. जराही घाबरायचे नाही. तुला तो रावजी कसा आहे, कसा बोलतो याची जराही माहिती नाही आहे. पण तो जसं बोलेल तसं समजून घे की तो तसाच आहे. त्याच्याकडून काय वधवून घ्यायचे आहे तुला माहिती आहे. त्यांनी मितालीच्या खुनाची कबुली दिली की मग ब्रह्मदेवही त्याला वाचवू शकणार नाही. आजची लढाई तुझी आहे आणि ती तुला जिंकायचीच आहे. आज नाही तर कधी नाही हे समजून चाल. तुला समजलं ना मी काय बोललो ते? हे बघ, आम्ही सगळे इथेच या भुयारातच असणार. हे भुयार खूप मोठे आहे आणि लपायलाही जागा आहे. शांता काकीही असतील, तेव्हा जराही विचलित होऊ नकोस. अहो हो हो, मला सगळं समजलं आहे. तुम्ही जराही काळजी करू नका. रुपाली ठामपणे बोलली. आणि एक सांगू? रुपाली त्याच्याकडे पाहत म्हणाली. काय? माझा माझ्यापेक्षा तुमच्यावर विश्वास आहे आणि केवळ त्यामुळेच हे धाडस करण्याची ताकद माझ्यात आली. रुपाली अतिशय भावूक होत म्हणाली.
आणि प्रतीकने आवेगाने तिचे हात हातात घेतले. त्याच्या भक्कम हातांचा आधार तिला खूप काही देऊन गेला. त्याने हलकेच तिच्या हातावर थोपटले. मी कायम तुझ्यासोबत आहे रुपाली, तो बोलून गेला. अर्थात या शेवटच्या शब्दावर त्याचे नियंत्रण नव्हते. प्रतीक आणि रुपालीचे एकमेकांवर असलेले प्रेम पाहून शांताला भरून आले. ती जणू याच दिवसाची वाट पाहत होती. प्रतीक, सावध, कोणीतरी भुयाराकडे चालत येत आहे. Take position. भुयाराच्या तोंडावर उभा असलेला शंतनू ओरडला व आत आला. रुपाली, आम्ही आहोत. प्रतीकने तिच्या खांद्यावर हात ठेवला. शांताकडून मशाल घेऊन ती एका लांबच्या खांब खांबाला बांधली, ज्यामुळे तिचा कमी उजेड सगळीकडे पसरला होता. प्रत्येकजण खांबाच्या पाठी लपले. फक्त रुपाली समोर चेहरा करून कठोर नजरेने पाहत होती. सावज येत होतं आणि ती शिकार करायला तयार होती. महादूच्या बरोबरीने चालताना रावजी आणि संपत थकले. रावजीला चालताना दारू प्यायची तलफ आली होती, पण संपतने त्याला अडवले. शेठ, दारू पिऊन आधीच समधी गोडी घालवता की काय? सोबत घेतली आहे नव बाटली, मग तिची नशा आणि बाटलीची नशा चढू दे हवी तेवढी. कसं? रावजीच्या डोळ्यासमोर तारे चमकले. संपत लेका, तू तर माझ्यापेक्षा हरामी आहेस रे. बरोबर तुला समज ठाऊक आहे. आता अख्खे बाटले तिथंच संपवतो. रावजी स्वप्न बघत चालला होता. अचानक त्या तोंडून आई ग निघाले. तसे सगळे थांबले. मालक, काय झालं ओरडायला? संपतने विचारले. आर तिथून काय विचारतोस? माझ्या पायाला मोठा धोंडा लागला बघ. आई ग आई ग, रावजी विवळत बोलला. ये आणि बघ किती लागले ते. काळोखात काय नीट दिसत पण नाही. रावजी वैतागला. संपत धावला व खाली बसून बघू लागला. रावजीची जाड चामड्याची कोल्हापुरी चप्पल होती. तरीसुद्धा त्याच्या चपलेचा अंगठा तुटला म्हणजे त्याला दगडाची ठेच चांगलीच जोरात लागली होती. त्याच्या अंगठ्यातून रक्त येत होते. माधू मनातून खूप खुश झाला. असल्या नीच माणसाला देवाने आधीच सजा दिले. एक प्रकारे हेच दाखवून दिले त्याची अवस्था काय होणार आहे. त्या दोघांची फजिती तो चुपचाप उभा राहून पाहत होता. अचानक त्याचं मन भ्यालं. लागल्यामुळे ह्या माकडाने याला नाकबूल केले तर सगळी पंचायत व्हायची आणि आता तसं होऊन चालणार नाही. सगळा इस्कोट होईल. तो पटकन त्यांच्याकडे गेला. मालक, ते बघा, मोहरं ती झाडी दिसते ना, ते भुयाराचं तोंड आहे. चला बेगी बेगी तिथे जाऊ. आतमध्ये ती मुलगी राहत असेल तर तिच्याकडे पाणी हळद समद मिळेल की. आता चला लवकर. माधू तोंडाला येईल ते बोलला. रावजी आणि संपतने माधूनी सांगितलेल्या दिशेला पाहिले. चार हात दूर तिथे झाडीचा दाट गुच्छा दिसत होता. नक्कीच ती जागा असेल तर चालायला काही हरकत नव्हती. काय र, नक्की तिथेच आहे ना? संपतने दरडावून विचारले. व्हय, चला धावतो, समोर हात करत माधू म्हणाला.
संपतच्या आधाराने रावजी कसा तरी चालू लागला. अगदी थोडं अंतर राहिले होते. माधू पुढे होता. झाडीच्या जवळ पोहोचल्यावर माधू थांबला. इकडे तिकडे नजर फिरवली. सगळीकडे पाहिलं. काय र, कशापायी थांबलायस आणि काय बघतोयस? रावजीने विचारले. मालक, ते मुलगी आत असेल या वक्ताला, पर आजूबाजूला कोण नाही ना याची खात्री करून घेत होतो. आरं इथं कोण येणार बघायला, तू चल आतमधी, लय जादा येळ खातोयस. संपत नाक फुगवून बोलला. व्हय जी, म्हणत माधूने पटापट भुयाराच्या तोंडावर ठेवलेली झाडी दूर केली. पाठीमागे उभे राहून रावजी संपत बघत होते. माधूने संपूर्ण झाडी खेचून बाजूला केली. सहा फूट उंच पण रुंदीला जेमतेम एकच माणूस जाऊ शकेल अशी चिंचोळी जागा. आतला गडद अंधार पाहून काही क्षणासाठी दोघे चरकले. भान हरपून आणि डोळे फाडून आत बघायला लागले. मालक, चला आतमध्ये. माधूच्या अचानक बोलण्याने दोघे दचकले. त्याचा आवाजही दोघांना गोड वाटला. चेहऱ्यावर घाम आला. त्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहून ते आत येतील की नाही याची शंका त्याला आली. मालक, चला की, कशापायी घाबरताय? मी आणि संपतराव आहेत ना. माधू पटकन बोलला. हे बेनं ऐनवेळी नाय बोललं तर पंचायत. माधूने केलेल्या प्रशंसेमुळे शं संपत सुखावला. वय वय मालक, चला आता, लय येळ लावू नका. रावजीचा हात पकडत तो बोलला. रावजी चालू लागला. त्या चिंचोळ्या जागेतून तिघे पुढे सरकू लागले. पुढे माधू, मध्ये रावजी आणि पाठीमागे संपत. तो चिंचोळा बोळ पार करून तिघे आतल्या जागेत आले. तिघांची शरीरे शहारली. हवेच्या थंडगार झोताने दोघांचे मेंदू तर तरतरीत झाले. शरीर सैल पडलं. त्या हवेतल्या नैसर्गिक स्तोत्राने त्यांचं काम चोख केले. काही वेळात त्यांचे डोळे अंधाराला सरावले. त्या जागेत उजेड होता, पण तो अंधुक होता. कुठेतरी मशाल किंवा दिवा लावला असावा. दोघेही आयुष्यात प्रथमच ती जागा पाहत होते. एवढी वर्ष गावात राहून आपल्याला कशी माहीत नाही याच आश्चर्य रावजीला वाटत होते. परंतु आता एका विलक्षण विचाराने त्याचे डोळे चमकू लागले. ही जागा आजपासून आपली झाली. इथला आपण मालक. ह्या जागेचा उपयोग फक्त खास कामासाठी. विचाराने त्याच्या पोटात गुदगुल्या होऊ लागल्या. त्या काळोखात तो दिवा स्वप्न रंगवू लागला. भुयारात जमोर समोर तीन चार वळणं होती. कुठल्या मार्गाने जायचे यासाठी तो माधूकडे पाहू लागला. या, असं माझ्या पुढं या, म्या नेतो. माधू बोलला. आता येळ काढून उपयोग नाही. या हैवानाला मृत्यूच्या तोंडात द्यायला हवेच. सगळेच माझी वाट पाहत असतील. रावजी आणि संपतला मरग्या मधल्या गर्भात आणल्यावर काळोखात कुठल्या भागात लपायचे ते प्रतीकने माधूला आधीच सांगितले होते. माधूने त्यांना पुढे केले व तो मागून चालू लागला. मालक, डावीकडे वळा, माधूने सांगितले. सगळ्यांनी वळणं घेतले व पुढे गेले. थोडं चालून त्याने थांबायला सांगितले. ते त्या मोठ्या सभामंडपाच्या गर्भात मधोमध उभे राहिले. तो अंधुक पिवळा प्रकाश डोळ्यांना दिसत होता.
अरे कुठपर्यंत नेतोस आम्हाला र? कुठाय ती मेनका, रंभा, उर्वशी, अप्सरा? हरामखोर, दाखव की आता की फजिती करायला आणली आहेस आमची. बोलाव तिला, कुठाय ती? रावजी रागाने ओरडला. स्वतःच्या आवाजाने रावजी दचकला. भुयाराच्या त्या काळ्या पाषाणावर त्याचा आवाज आपटला आणि परत त्याच्याकडे फेकला गेला. त्याचा ध्वनी सगळ्या दिशांना आपटून डबल होत होता. सगळीकडे दाट शांतता, फक्त शांतता होती. कुठेतरी पाणी टमकण्याचा आवाज कानात गुंजू लागला. कानांमध्ये थंडगार हवा शिरून करू लागली. रावजीला माधूचा आवाज आला नाही किंवा आपण बहिरे झालो असे वाटले. ती शांतता त्या दोघांना भीती वाटायला पुरेशी होती. अरे बोल की माकडा, वाचा बसली की काय तुझी? रावजी परत ओरडला आणि तोच प्रकार घडला. संपतने माधूला बघायला मन मान वळवली, मागं मान वळवली, पण पाठी कोणी नव्हतं. माधू नव्हता. भीतीची एक थंडगार लहर त्याच्या मणक्यातून गेली. त्यांनी गोल गिरकी घेत सगळीकडे पाहिलं, पण माधू दिसला नाही. रावजीला सांगायला हवे, त्यांनी विचार केला. शेठ, हो शेठ, कसला तरी आवाज त्याच्या तोंडून आला. तुझ्या आवाजाला कोणी पकडलं का? काय बकरीवाणी बोलतोयास? रावजी वैतागला. अहो शेठ, माधू नाही हा इथं. पाठी बघा जरा, कुठं गेला माहीत नाही, संपत भीतीनं बोलला. रावजीचा धीर सुटला आणि त्यापेक्षा माधू अशा वेळेला कुठे गायब झाला याचा संताप आला. तो पटकन पाठी वळला. संपतशिवाय तिथे कोणीच नव्हते. माधू, रावजी ओरडला. जिथं हाईस तिथनं बाहेर ये अगोदर. ही मस्करी लय महागात पडेल बघ. अरे या रावजीच्या खांद्यावर हात टाकतो होय? मला असला तसला समजलंस का र? बाहेर ये पटकन. रावजीचा उरला सुरला राग बाहेर आला. सुंदर आवाज. हो, बाईचाच आवाज. काय ती गुणगुणते का की एखादं गाणं म्हणते? पण आवाज कोकिळेसारखा आहे आणि पायातले पैंजण पण वाजतायत. छुम छुम. ती चालते वाटतं. हो, हळूहळू तो आवाज जवळ येतोय. मला अजून थोडा जवळ आलाय. एक मंद मंद हवा हवाचा सुगंध नाकात शिरतोय. आता ती वेळ जवळ येत आहे. ती येते, ती येते. कोणीतरी संमोहित करावं तशी अवस्था रावजीची झाली. त्याच्या कानात हे सारे आवाज, शब्द वाजू लागले. टाळ्या वाजल्या. एक, दोन, तीन. ये आलास, मी तुझीच वाट पाहते, ये. त्या गंभीर वातावरणात एक नाजूक पण कठोर आवाज घुमला. आवाज उजव्या बाजूच्या काळोखातून आला. रावजी डोळे फाडून तिथे पाहायला लागला. एका आकृतीची सावली पुढे पडली होती आणि ती सावली हलली, हळूहळू पुढे सरकू लागली. त्या जरासा उजेड असलेल्या ठिकाणी एक आकृती येऊन थांबली. रावजीची नजर जमिनीला होती. ती नजर पुढे सरकत तिच्या पायाशी गेली. मग हळूहळू वर सरकू लागली आणि शेवटी तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली. समोर काय पाहिलं, काय होतं ते त्याला समजलं नाही, पण छातीत एक मरणप्राय कळ येऊन गेली. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. पाहूया रावजीचा खेळ संपतोय की राहतोय. धन्यवाद.